प्रदूषण ही जगातील सर्वात मोठी समस्या. बघा किती घाणेरडी बॉटल आहे प्लॅस्टिक. यो प्लॅस्टिक गिळणारा राक्षस आहे. यो यो प्लॅस्टिक खाणारा मोठा राक्षस आणि ही प्लॅस्टिकची बॉटल. हे चिंबोऱ्याचा डोला नाही आहे.
जो माईक माईक.
पुढील काही वर्षात मला असं वाटते समुद्रामध्ये असेच जलचर बघायला मिळतील.
योच दिसते यांचे ब्लॉग मध्ये का पण. काय पण काम असलं तर यो असतं, परमनंट माणूस आहे.
माझ्याकडे योच राक्षस वाटते, डोले बघ. खतरनाक वाटते. आणि हे कान. प्लास्टिकचा भस्मासूर हळूहळू तयार होतोय. हा.
आता पकड, आता लावायचं. पेस्ट तर पाहिजे त्याला. तेव्हा तुला पूर्ण
आई लाव आई, मी बरोबर लाईन मारून ठेवली. तुझं ते बनलं नाही बरोबर. तोंड एवढा मोठा, कान एवढं बारक. राकेश भाई आहे यो, राकेश भाई आहे यो बारके कानाचा. दोघं. घोडा. त्याची मुंडी खाली पडली बघ पटकन. तिची मुंडी आहे ना, डुबकन खाली येते. तुमचं थर्माकोलनी राक्षस बनवून झाला आहे आणि त्याच्यावर आता मी लावणार आहे ते प्लॅस्टिक बॅग लावायचे हान, कारण की यो प्लॅस्टिकचा राक्षस दाखवायचा आहे. त्याच्यामुळे मी या प्लॅस्टिकच्या डस्टबिन बॅग आणलेल्या आहे. तर 100 रुपयाला मला 3 मिळाले या डस्टबिन बॅग. ते आता मी अशा लावणार आहे.
फायनली आमचा हा चिंबोरा खेकडा क्रॅब जे काय बोलतात ते ते रेडी झालेला आहे. आणि हा चिंबोरा आम्हाला न्यायचा आहे ठाण्याला. आणि ठाण्याला महानगरपालिकेचं, ठाणे महानगरपालिकेचं काम आहे आणि त्या कामाच्या निमित्ताने आम्ही हा चिंबोरा खेकडा बनवण्याचा योग आला. तर त्यांचा असा सब्जेक्ट आहे की प्लॅस्टिक मुक्त भारत, म्हणजे प्लॅस्टिक मुक्त ठाणे किंवा प्लॅस्टिक मुक्त आमचं शहर. त्याच्यासाठी आम्ही हा प्लॅस्टिकचा एक खेकडा बनवलेला आहे आणि त्या खेकड्यावर एक राक्षस असणार आहे. तुम्ही राक्षस तुम्हाला दाखवते कसं आहे. तर तो पूर्णपणे प्लॅस्टिक बॅगचा बनवलेला आहे आणि हा चिंबोरा बनवण्याचा आमचा हा पहिलाच अनुभव होता. आम्हालासुद्धा माहिती नव्हतं की एवढा मोठा हा जो खेकडा तुम्ही बघताय माझ्या मागे, तर तो होईल का नाही होईल, पण झाला. आम्ही तो बनवला, प्रयत्न केला आणि धो धो पावसामध्ये सुद्धा हा आमचा खेकडा रेडी झालेला आहे. आणि हा खेकडा आमचं हे जिथे आम्ही राहतो ते आदिवासी पाड्यामध्ये राहतो आणि तिकडे सर्वजण येऊन येऊन बघतात. आणि कारण की आमच्या इकडचा लोकांचं खाद्य आहे ते खेकडा आणि चिंबोरी, तर त्यांचा मेन सब्जेक्ट असल्यामुळे सगळेजण इकडे बघायला येतात आणि सगळेजण या खेकड्याचा आनंद लुटतात. की कालपासून आम्ही बनवतात आणि सगळे येऊन येऊन बघतायत, आजूबाजूवाल्यांनी घेऊन घेऊन येऊन बघतायत. तर असा हा आमचा खेकडा रेडी झालेला आहे आणि आता लवकरच टेम्पो येणार आहे आणि त्या टेम्पोमध्ये आम्ही लोड करणार आहे. खूप वजन आहे कारण की त्याला लोखंडाच्या आम्ही छोट्या छोट्या सळया लावलेल्या आहेत. तर हा खेकडा आणि आता इन्स्टॉलेशन करणार आहेत आम्ही, ते तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. तर आता मी हा जो राक्षस आणला आहे तो त्याला आम्ही प्लॅस्टिक बॅग लावला आहे. काल रात्रभर हे आम्ही करत होतो, पाऊस एवढा पडत होता तरी पण. आणि हे बघा ह्याच्यामध्ये अशा प्लॅस्टिक आणि खिळे लावलेत. आमच्याकडे टाचण्या नव्हत्या कारण की आमचं हे खेडं गाव आहे आणि इकडे टायमावर वेळेवर काय अवेलेबल नसतं, तर आमच्याकडे असे खिळे अवेलेबल आहेत, त्याच्याने आम्ही हा असा राक्षस बनवला आहे. आणि तो राक्षस त्याची बॉडी पण बनवली आहे, तुम्हाला थोड्या वेळाने बघायला मिळेल. मोठे फांगड्या जरा जर
मोठा मोठा फांगडा तर तो तो हाय.
क्रॉस क्रॉस करा लगेच.
तो पाणी भरलाय ना, मग वजन जाईल आहे.
ब्लॉग मध्ये टाक का ससुपड्यामध्ये घोडबंदर खाडीमध्ये 10 फुटाची चिंबोरी.
हा ससुपड्याला घोडबंदर खाडीमध्ये सापडले ही 10 फुटाची चिंबोरी, पण त्यांनी प्लॅस्टिकच्या सगळ्या बॉटल खाल्ल्या. अरे अरे थांब थांब. अशा प्रकारे मी आता हाच घेऊन चाललेली आहे राक्षस, राक्षसांच्या दुनियेमध्ये. हा बघा आमचा कॉन्ट्रॅक्टर सचिन टिचकुले.
सचिन टिचकुलेचा एकदम असा तोंड एकदम आवटी लिंबू झालाय.
मग आता काय करायचं?
आता काय, जेव्हापर्यंत काम नाही होत तेव्हापर्यंत चेहऱ्यावर तेज नाही येणार, असा सगळा यो दाढी मुशा वाढून.
मुशा का वाढवल्यात श्रावण नसताना पण?
ते काम चालू झाल्यावर मुशा ऑटोमॅटिक जास्त वाढतात.
आणि
जेवढे मुशांचे केस तेवढा पैसा जास्त.
कुठे ठेवल्या? गेल्या वर्षी पण अशाच मुशा वाढल्या होत्या गणपतीमध्ये. तर
हा, मग मुशी कापल्यावर पैसा खपतोय.
आता तू कापू नका, इथपर्यंत वाढू दे मुशी.
जेव्हा मुशी कापतो तेव्हा पैसा खपते, म्हणून मुशा वाढले, जेव्हा माझ्या मुशा वाढतात तेव्हा समजायचं की मी भरपूर पैसा कमवतो. आणि मुशा कमी तर मग मुशा पिकल्यावरती मग पैसा ओव्हरलोड झालेला आहे असं समजायचं.
आणि मुशा पिकल्यावर
अजून काय आहे?
टच. आता ही तंगडी डिशक्या टेम्पोमध्ये चिंबोरा कोचकून आणि घोडबंदरवरनं ठाण्याला आता आम्ही आणलाय आणि त्याचं सेटअपचं काम चालू आहे, म्हणजे त्याचा बेस बनवायचं काम चालू आहे. तर चला आपण बघूया आता चिंबोऱ्याच्या खाली. <laughs> तर हा असा राऊंड बेस बनवायला लावलाय आणि तोच तो माणूस माझ्या व्हिडिओमध्ये पुन्हा पुन्हा दिसणारा माणूस, म्हणजे तोच दिसतो आज. त्याचं कारण असं कारण की तो माणूस खूप मेहनती आहे. आता बघा ठोकायचं काम सुरू आहे, म्हणजे ते साधं सुद्धा काम नाही आहे ठोकणं आणि हे प्लॅटफॉर्म बनवणं राऊंडमध्ये, पण ते पण राऊंडमध्ये प्लॅटफॉर्म बनवायला लावलंय. दोघं बघा कसे एकत्र ठोकतायत, एकत्र. <laughs> आणि कॅमेरामॅन आहे, कॅमेरामॅन काय ते राकेश भोईर, राकेश भोईर ना, तर ते कॅमेरा शूट व्हिडिओ शूटिंग करतात.
मागे जातो तर प्लाय तोडशील दिनेश भाई, तो बघ कसा
आणि हे आमचे सचिन टिचकुले साहेब, सचिन टिचकुले.
आणि मस्तपैकी काम चालू आहे. दोघे खूप मेहनती पोर आहेत. माझ्या नशिबाला सगळे यंग मुलं मिळाले आहेत, त्याच्यामुळे काम पण खूप जोरदार होत आहे. बघूया आपण पुढच्या कसं काय होतंय ते काम लवकर.
हा, आणि जर तुम्हाला अशी कामं पाहिजे असतील, असं चिंबोरा बनवून पाहिजे असेल, असं वेगळं काय काय, तर आमच्या शेठ आहेत त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. योग्य त्या दरामध्ये तुम्हाला ते नक्की बनवून देतील आणि जास्त पैसे नाही घेणार, थोडेच घेतील पैसे.
हे काय फायदा नाही मग थोडेच पैसे घेतले. <laughs> ब्लॉग मध्ये यायचं तर.
दुरातली चिंबोरी. प्रदूषण ही जगातील सर्वात मोठी समस्या. आज जगात निर्माण होणाऱ्या प्लॅस्टिकपैकी 50% कचरा हा प्लॅस्टिकचाच असेल. स्वस्त आणि उपयुक्त वाटणारे हे प्लॅस्टिक आज आपल्या जीवनासाठी शत्रू बनले. आपले जीवनच प्लॅस्टिकमय झाले. रोजच्या जीवनामध्ये जर आपण प्लॅस्टिक नाही वापरला तर आपला एक दिवससुद्धा जात नाही. म्हणजे एक दिवस पण आपण प्लॅस्टिक वापरला नाही असा दिवसच नाही. पिण्याच्या पाण्यापासून भाजीपाल्याच्या पिशव्यापर्यंत सर्वांनीच आपल्याला प्लॅस्टिकने घेरलं आहे. आता हे प्लॅस्टिक भयानक परिणाम करते वातावरणावर, हे आपल्याला कळतच नाही आणि त्याचा परिणाम आपल्यावर सुद्धा होतोय. कळतंय पण वळत नाही.
आपल्या जीवनाचा भस्मासूर बनला आहे हा प्लॅस्टिक. त्याच्यामुळेच आम्ही जो हा पाण्यामध्ये राहणारा जलचर दाखवला आहे, त्याच्या पोटामध्ये पूर्ण प्लॅस्टिकच्या बॉटल दाखवल्या आहेत. आणि पुढील काही वर्षातसुद्धा समुद्रामध्ये आहेत जे जलचर, त्यांच्या पोटामध्ये सुद्धा असे प्लॅस्टिकच बघायला मिळणार. आतासुद्धा मिळत आहेत, पण याच्या पुढे तर पूर्ण समुद्रामध्ये मासे नाही तर प्लॅस्टिकच बघायला मिळणार आहे. जर या भस्मासुराला आटोक्यात आणायचं असेल तर आपल्याला गरज आहे ती स्वयंशिस्तीची. असं वाटतं यो स्ट्रेट नाही बरं वाटत.
तिकडे असेल बघ खाली. हाकला तर इथे माझ्या अंगावर.
<laughs> जीवावर हात करते.
जीवावर टाकते असं वाटते.
प्लॅस्टिक हे वाईट नाही आहे, पण आपण प्लॅस्टिकचा वापर कसा करतो हे अतिशय महत्त्वाचं आहे. जर आपण एखादी प्लॅस्टिकची वस्तू वापरत असू तर त्याचं कचऱ्यात रूपांतर झाल्यावर त्या प्लॅस्टिकचा पर्यावरणाला त्रास होणार नाही याचा आपण विचार केला पाहिजे. तसंच आणि प्लॅस्टिकचं पुनर्वापर कसा होईल ह्याचा जर आपण विचार केला तर नक्कीच हे प्लॅस्टिक पर्यावरणाला घातक ठरणार नाही. आणि इथे आम्ही छोटे छोटे संदेश लिहिलेले आहेत की प्रत्येक घरोघरी कापडी पिशव्या वापरल्या पाहिजे. जर कापडी पिशव्याचा आपण पुन्हा पुन्हा वापर करू शकतो, प्लॅस्टिकचा आपण जर वापर केला तर त्याचं विघटन होत नाही आणि पर्यावरणाला त्रास होतो. त्याच्यामुळे जर हा छोटासा प्रयत्न जरी प्रत्येकाने केला तर नक्कीच प्लॅस्टिक मुक्त जग होईल. इथे आम्ही इन्स्टॉलेशन बनवलेलं आहे. ठाणे महानगरपालिकेने आम्हाला हे काम दिलेलं आहे. त्यांचा प्रयत्न आहे की हे ठाणं प्लॅस्टिक मुक्त झालं पाहिजे. हा भस्मासूर जो प्लॅस्टिकचा आलेला आहे, जो आपल्याला दिसत नाही पण आहे, तो नक्कीच नष्ट झाला पाहिजे असा त्यांचा उद्देश आहे.